आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, महानकार्य न्यूज सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. सैनिक टाकळीत शहाण्णव लाखांच्या रस्त्याकामाचं उद्घाटन, पेयजलसाठी मिळाला एक कोटी ब्याण्णव लाखांचा निधी. शिरोळचे आमदार उल्हासदादा पाटील यांच्या विशेष प्रयत्नातून मंजूर झालेल्या शहाण्णव लाखांच्या निधीतून सैनिक टाकळीत रस्ता कामास प्रारंभ करण्यात आला. येथील रामेश्वर मंदिराकडे जाणाऱ्या अंतर्गत रस्त्याच्या डांबरीकरणास उत्साहात प्रारंभ करण्यात आला. या कामासाठी कन्यागतच्या दुसऱ्या टप्प्यातून शहाण्णव लाखाचा निधी मंजूर झाला आहे. आमदार उल्हासदादा पाटील यांच्या विशेष प्रयत्नातून सैनिक टाकळी येथे विकास कामाची पूर्तता झपाट्याने होताना दिसतीये. सैनिक टाकळीच्या पेयजल योजनेसाठीही एक कोटी ब्याण्णव लाखांचा निधी मंजूर झाला असून याही कामाला लवकरच गती येणार आहे. महानकार्य न्यूजसाठी सैनिक टाकळीहून मोहन जमादार.
महाराष्ट्राचं आराध्य छत्रपती शिवाजी महाराज यांनी ज्या पद्धतीनं आपल्या रयतेकडं डोळसपणानं बघितलं, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून विचारानं खऱ्या अर्थानं त्यांचा वारसा जपायचं काम आपण करायला लागलो. ज्या लोकांनी माझ्याकरता लोकवर्गणी गोळा केली, स्वतःचा वेळ दिला आणि महाराष्ट्राच्या सर्वोच्च सभागृहामध्ये पाठवलं, त्या लोकांचं दायित्व गेल्या साडेचार वर्षांमध्ये मी मान्य करून काम करायला लागलो. कुठल्याही सभागृहाचा अनुभव नसताना वेगवेगळ्या माध्यमातनं शासनाच्या सगळ्या योजनांचा अभ्यास करत करत आत्तापर्यंतचा प्रवास झाला आणि म्हणून तर अतिशय चांगल्या पद्धतीचा निधी आपल्याला या ठिकाणी खेचून आणता आला. ज्या पद्धतीनं सिंहस्थ कुंभमेळा होतो तो मला बघता आला. मग त्या धर्तीवर माझ्या भागात असणारं नरसिंहवाडीचं दत्त मंदिर इथं होणारा कन्यागत सोहळा हा त्याच पद्ध पद्धतीनं साजरा व्हावा म्हणून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, माझ्या पक्षाचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे या सगळ्यांच्या आशीर्वादानं सरकारच्या तिजोरीतनं तब्बल एकशे एकवीस कोटी सदुसष्ट लाख रुपयाचा निधी आपल्या मतदारसंघामध्ये खेचून आणता आला. बजेट आणि बाकीच्या माध्यमातून इरिगेशन डिपार्टमेंट असेल, गौण खनिज असेल, माझा स्थानिक विकास फंड असेल, जिल्हा नियोजन असेल, अल्पसंख्याक बहुल असेल, या सगळ्या सगळ्याच्या माध्यमातून तालुक्यामध्ये निश्चितपणानं जवळजवळ चार साडेचारशे कोटीच्या वरती फंड आपण या मतदारसंघामध्ये आणला. टाकळीमध्ये आत्तापर्यंत जवळजवळ पंचेचाळीस लाख रुपयाची कामं पूर्ण झाली आहेत. काल आम्ही एक्कावन्न लाख रुपयाच्या कामांचं उद्घाटन केलं आणि दरम्यानच्या मूर्ती दत्त महाराजांच्या आशीर्वादानं जो दुसरा टप्पा होता ज्याच्यामध्ये पौराणिक महत्त्व असणारं रामेश्वर मंदिर हे टाकळीला आहे. दुसऱ्या बाजूला दक्षिण भारताच्या तुलनेत प्रसिद्ध असणारी लेणी ज्या खिद्रापूरमध्ये आहेत त्याचंही महत्त्व अनन्यसाधारण आहे. त्यामुळं कन्यागताच्या माध्यमातून मधल्या काळात खिद्रापूरला जो निधी लागला त्याच्यामध्ये तिथं काम करता आलं नाही पुरातत्व खात्याच्या ह्याच्यामुळं. हे रामेश्वर मंदिरसुद्धा अतिशय प्राचीन आणि ऐतिहासिक असं महत्त्व असणार आहे. त्यामुळे याही मंदिराकडे जाणारा रस्ता हा दुसऱ्या टप्प्यात आपण धरला होता, त्याचं काल उद्घाटन घ्यायचं, मात्र या सगळ्याच मंडळींच्या आग्रहासाठी पुन्हा आज आपण या ठिकाणी आलो. तब्बल शहाण्णव लाख रुपयाचा रस्ता निश्चितपणानं चांगल्या पद्धतीचा आणि दर्जेदार होणार आहे. राज्याचे पाणीपुरवठा आणि स्वच्छता मंत्री सदाभाऊ खोत यांच्या सहकार्यानं टाकळीची रखडलेली नव्हे तर नाकारलेली पाणीपुरवठा पुन्हा गावच्या सरपंच, सैनिक कल्याण बोर्डाचे बेस पाटील, मधुकर पाटील या सगळ्याच लोकांना घेऊन आपण मुंबईमध्ये गेलो. गावातल्या महिलांची खऱ्या अर्थानं काय अवस्था आहे ते त्यांना मी पटवून सांगितलं. कारण पाणी आणि माणूसाचा जीव जवळचा जरी संबंध असला तरी घरातल्या महिलांना या पाण्याबाबत अतिशय जागरूक राहावं लागतंय. त्यामुळं या सगळ्याच महिलांनी ग्रामपंचायतीचे नेतृत्वच महिला करायला लागल्यात आता, त्यामुळे त्यांच्या व्यथा अगदी व्यवस्थित मांडल्या आणि म्हणून तातडीनं गेल्या दहा बारा दिवसामध्ये पुन्हा प्रस्ताव मागवून या प्रस्तावाला तांत्रिक मान्यता देऊन एक कोटी त्र्याण्णव लाखाची योजना पुन्हा या टाकळीकरांच्या सेवेत निश्चितपणानं चांगले दर्जेदार पद्धतीनं काम होऊन ही योजना आरोग्याच्या दृष्टीनं अतिशय चांगल्या पद्धतीनं पाणीपुरवठा करेल असा एक आशावाद या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यक्त करतो. राज्याच्या पाणीपुरवठा मंत्र्यांचं मी मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो की खऱ्या अर्थानं लोकप्रतिनिधींनी मांडलेल्या गोष्टीला मंत्र्यांनी सकारात्मक भूमिकेतनं बघावं तरच हे खऱ्या अर्थानं घडू शकतं आणि ते माझ्या मतदारसंघात घडलं. त्याबद्दल राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पाणीपुरवठा मंत्री सदाभाऊ खोत, लोणीकर साहेब त्या सगळ्यांचंच मी मनापासून अभिनंदन करत असताना प्रशासनानं कमी वेळेमध्ये जे चांगलं काम केलं त्याबद्दल प्रशासनातल्या अधिकाऱ्यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो. आणि आता खऱ्या अर्थानं टाकळीचा थांबलेला विकासाचा रथ निश्चितपणाने यानंतर जोरात दौड करेल.